विषय असा आहे, याच्यापूर्वी, याच्या 15 वर्ष 20 वर्षापूर्वी आमचे कंडेताई आजी म्हणून आहे, ते इथले नगरसेवक होते, हे तुकुम तलाव वाडाचे. त्यांनी बहुत ते काम केले आणि त्यानंतर आज महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनातर्फे मी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे माझे काही काम, जे हजारे आई आहे त्यांना माझे काही काम चांगले वाटले असं असल्यामुळे त्यांनी माझ्याशी संपर्क करून त्यांचं म्हणणं होतं की मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये जुडून काहीतरी चांगलं काम करायची इच्छुक आहो. तर माझं म्हणणं होतं ठीक आहे, चालेल. तर जेव्हा त्यांनी सांगितले की त्यांच्या आईच्या बारीमध्ये, तर मी म्हणलं की चांगली गोष्ट आहे. ज्यावेळी 15-20 वर्षापूर्वी जेव्हा त्यांची आई इथले नगरसेवक होते, त्यावेळी बहुत ते काम त्यांनी वाडासाठी केले आहे. आणि त्यामुळे आज ज्या समोरच्या महानगरपालिकाचे जे इलेक्शन आहे त्यामध्ये आमचं म्हणणं, हजारेताईचं म्हणणं होतं की मी महापौरसाठी लढण्याचे इच्छुक आहो. तर मी म्हटलं ठीक आहे, चालेल. तर त्यांचं म्हणणं होतं मी वाडातले सर्व महिलांसोबत, त्यांचे इच्छासोबत मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनामध्ये प्रवेश करणार आहो. आणि हे पूर्ण प्रवेशचे पूर्ण नेतृत्व जे आहे हजारेताई आणखी आमचे कंडे आई जे आहे त्यांच्या वतीने एवढा मोठा प्रवेश झालेला आहे तुकुम तलाव वाडामध्ये. आणि याच्यानंतर जे आता महापौरचे जे इलेक्शन आहे ते इलेक्शन मध्ये आम्ही हजारे आईचं नाव वरतं पाठवणार आहोत मनसेच्या वतीनं की यांना ते तिकीट मिळाली पाहिजे आणि ते लढासाठी.